निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. डिग्रसला बिबट्याच्या हल्ल्यात शाळकरी मुलगी जखमी झालीय. डिग्रसमध्ये धुमाकूळ घालणारे दोन्ही बिबटे अखेर जेरबंद करण्यात प्रशासनाला यश आलंय. कपाशीच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं एका चौदा वर्षीय शाळकरी मुलीवर अचानक हल्ला करून तिला गंभीररित्या जखमी केलं. ही घटना संगमनेर तालुक्यातील डिग्रस गावामध्ये शनिवारी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली. या मुलीवरती हल्ला केल्यानंतर परिसरात भीतीचं वातावरण पसरलं. वन विभागानं तात्काळ उपाययोजना राबवून या भागात धुमाकूळ घालणारे दोन बिबटे जेरबंद केलेत. संगमनेर तालुक्यातील डिग्रस येथील प्रगती सखाराम श्रीराम वय वर्षे चौदा ही आज शनिवारी सकाळी सात वाजता घरून गावात शाळेत जात होती. ती खेमनर वस्तीजवळ आली असता कपाशीच्या शेतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक तिच्यावर हल्ला केला. ही घटना गावातील देवराम खेमनर यांनी पाहिली आणि त्यांनी त्या मुलीची बिबट्याच्या तावडीतून सुटका देखील केली. मात्र बिबट्यानं तिच्या मानेला चावा घेतला असल्यानं मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू होता. त्यावेळी खेमनर यांनी घटनास्थळी थांबून कपड्यानं जखम बांधून रक्तस्राव बंद केला आणि तिला तात्काळ संगमनेर येथील कुटे हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दाखल केलं. तिच्यावर उपचार सुरू आहेत. ही माहिती मिळताच आमदार अमोल खताळ यांनी तात्काळ वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून बिबट्या पकडण्यासाठी पिंजरा लावण्याचे आदेश दिले. तसेच जखमी मुलीला आवश्यक ती लस आणि उपचार तातडीनं उपलब्ध करून देण्याच्या सूचना देखील यावेळी त्यांनी दिल्या. या घटनेनंतर आमदार अमोल खताळ यांचे बंधू राहुल खताळ यांनी कुटे कुटे हॉस्पिटल येथे भेट देऊन जखमी मुलीच्या आईवडिलांची चौकशी केली आणि त्यांना धीर देखील दिला. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी सुभाष सांगळे, शिवसेना शहर प्रमुख दिनेश फटांगरे, भाजप युवा मोर्चाचे उत्तर नगर जिल्हाध्यक्ष रोहित चौधरी, राहुल भोईर पुणेकर यांच्यासह वन विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी बिबट्यानं शालेय विद्यार्थिनीवर केलेल्या हल्ल्यामुळं पुन्हा एकदा तालुक्यातील बिबट्यांचा प्रश्न ऐरणीवर आलाय. मागील विधानसभेच्या अधिवेशनात हा मुद्दा आमदार अमोल खताळ यांनी विधानसभा अध्यक्ष यांच्या निदर्शनास आणून दिला होता. तसेच बिबट्याचे ट्रॅक ट्रॅकिंग व नसबंदी करण्याबाबत पाठपुरावा केलेला होता. याबाबत संगमनेर तालुक्यातील आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील बिबट्या नसबंदीचा अहवाल वरिष्ठ कार्यालयात पाठवण्यात आलेला आहे, असं देखील यावेळी आमदार अमोल खताळ यांनी सांगितलं आहे. लवकरच याबाबत कृती करण्यासाठी वनमंत्री व सर्व प्रमुख अधिकारी यांच्यासोबत बैठक घेऊन उपाययोजना करण्यासाठी पुढाकार पुढाकार घेणार असल्याचं देखील अमोल खताळ यांनी सांगितलं आहे. Rajsatta News bureau, Sangamner.
धनाची पूजा, यशाचा प्रकाश, कीर्तीचं अभ्यंग स्नान, मनाचे लक्ष्मीपूजन, संबंधाचा फराळ, समृद्धीचा पाडवा, प्रेमाची भाऊबीज अशा या दीपावलीच्या जोर्वे जिल्हा परिषद गटातील सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन शिंदे पाटील, भाजपा युवा नेते तथा कट्टर विखे पाटील समर्थक, तसेच रवींद्र पाटील गाढे उर्फ पप्पू शेठ, युवा उद्योजक तथा कट्टर विखे पाटील समर्थक. टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.